मित्रांनो, दर अमावस्येने पौर्णिमेला प्रकाशित होणारा हा ब्रह्मांडनायक बाळूमामा पेपर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार. गेले दोन महिने पेन्शन द्यायला जमले नव्हते आणि आता म्हणजे पाडव्यापासून पेन्शन द्यायला का पेन्शन ठरवले होते, कारण सगळ्यांना मिळून मला एकदम बारा वर्षाचे बारा महिन्याचे वर्षाचे म्हणाले बारा महिन्याचे पेन्शन द्यायचे होते, पण ते काय झालं नाही.
हं. हं.
आम्ही निर्णय घेतला की प्रत्येका महिन्याला दिलेली बरी, एकदम दिलेलं ते काय चुकीचं दिसणार आहे. त्यामुळे आम्ही दर महिन्याला पेन्शन द्यायचं परत ठरवलं आहे आणि तीन महिन्याचे पेन्शन म्हणजे पाडव्यापासूनच्या आत्तापर्यंतचे तीन महिन्याचे पेन्शन आपण सुवर्णा आईंना सुपूर्द करूया.
होय.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग, नाथनाथांच्या नावानं चांग भलं, महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, आई माता देवीच्या नावानं चांग, सगळ्या महिन्यांच्या नावानं चांग भलं, राजावाड्याच्या नावानं चांग.
हं. हं.
मित्रांनो, हे घर आहे ते मामांचे भाऊ भीमाप्पा अरभावे यांचं आहे. त्यांच्या नातसून आता इथं राहतात आणि इथं असं हा देव्हारा तयार केला आहे बघा. आणि मामांच्या घरात आपली ही पेन्शन आता गेलेली आहे. दर महिन्याला जातेच, सुवर्णाताईंच्याकडे जातेच दर महिन्याला पेन्शन. आणि इथं तुम्हाला दिस दिसत असेल, इथं मामांचा फोटो आहे, इथं आईंचा सत्यबाईंचा फोटो आहे आणि इथं वर भीमा आजांचा फोटो आहे. मामांचे भाऊ थोरले बंधू भीमा आजांचं पेंटिंग आहे इथं. दादू अरभावे आणि सुनबाई सोनाबाई अरभावे यांचा फोटो आहे बघा.
होणार.
दादू अरभावे आणि सोना सुनबाई सोनाबाई अरभावे आणि त्यांचे म्हणजे दादू अरभावेंचे चिरंजीव रामा अरभावे यांचा सुद्धा इथं फोटो आहे.
मुलगा.
म्हणजेच ह्यांचे मामांचे नातू आणि सुवर्णा यांचे मिस्टर.
मामांचे नातू.
तर हे सगळे इथं फोटो आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर अक्कोळपासून अक्कोळच्या मंदिराला तुम्ही ज्यावेळेला येताय त्यावेळेला अक्कोळपासून इकडं अक्कोळचं मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर समोरच्या गल्लीनंच आत यायचं. आत येताना विचारला की इथं कुणीही सांगेल तुम्हाला.
घर बांधून तर दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झालं.
हं.
बरं बरं. दर अमावस्येला जात आहे आदमा आदमापूरला.
हं, जातोय आदमापूरला जातोय.
हां,
दवाखान्यात तिथं दाखवतोय, दाखवायचं झालं तर.
तिथं दाखवत आहे दवाखान्याला लागला तर पण तिथंच.
हं. काय लागलं तरी पण तिथंच. हं. पोटा बिटातलं सगळं तिकडलंच आमचं.
आम्ही पेन्शन सुरू केलं आहे, त्याबद्दल तुमचं मत काय सांगा.
आहे की चांगलं आहे की, काय माझं काय हे नाही.
<laughs> हं?
आहे की चांगलं आता.
तुमच्या चिपरीला सुद्धा जायचं आहे मला.
हं.
चिपरीला सुद्धा तर बेडगेंच्याकडे जायचं आहे.
हां हां.
बघूया कधी जायला योग मिळतो.
होय, त्यांनी म्हणायला आलं तर अजून काय आलेलं नाहीत. मी विचारलो परवा, तर याय नाहीत अजून वाटतं.
होय होय, हां हां, होय, नाही जाणार आहे जाणार आहे.
हं.
जरा ते व्यवस्थित जरा ते त्यासाठी कसं एक पूर्ण दिवस वेळ काढून जायला पाहिजे.
होय.
असं जायचं आणि लगेच यायचं नाही, मुलं फोन करून जायला पाहिजे.
आणि फोन करून जायचं म्हणजे त्यांनी फाड्यावर असत्यात नसत्यात.
होय होय होय. आणि मुलाखत घ्यायची म्हणजे एक दिवस फुल पूर्ण द्यायला पाहिजे. जातो आहे.
जातोय होय.
होय. चला मित्रांनो, हे दर्शन घ्या पहिल्यांदा तुम्ही आणि आपण आता इथून निघूया. मामांचा फोटो आणि मामांचा इथे देवारा कसा केलेला आहे बघा. चला येऊ काय मग?
हा या.
हां, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
नमस्कार. या. बिस्किट काय खाल्लाच नाही सर, तसंच ठेवून. हे नारळ कशाला घ्या.
ते खाल्ला नाही तर नारळ तो दुसरा आहे का? बोर्डे यांच्याकडं. आणि तुम्हाला माहीत आहे आपण यांना सुद्धा पेन्शन देतोय. आता तीन महिन्याची पेन्शन, मे जून एप्रिल महिना, मे महिना आणि जून महिना, म्हणजे आपण पाडव्यापासूनच्या आत्तापर्यंतची पेन्शन आपण त्यांना सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे मुळ्यांच्या नावानं चांग बोला, महालिंगरायाच्या नावानं चांग बोला.
चांगलं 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 चांगलं
त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत मित्रांनो, तुमचं ओळख नाव स्पष्ट सांगा. ते आता नवीन बघणार आहे तुमच्यासाठी.
माझं नाव गणपती अप्पा बोर्डे, राहणार नरकी.
काय करताय तुम्ही कसं?
मी डिग्री कॉलेज लेक्चरर आहे डी सब्जेक्टचे.
मामा तब्येत कशी म्हणते? तब्येत काय आराम आहे ना?
हे आराम आराम आहे, मामाच्या आशीर्वादानं आराम आहे.
बरं. बकऱ्यात का बकरी कातरण्याला गेलता?
होय, का कातरला गेलं ते सहा नंबर बाग्यात बी गेलतो आणि एकोणीस नंबर बघा परवा झालं की कुन्नूरला कुन्नूर झाला.
कुठल्या कुठल्या बकऱ्यात कातरण्या केला सांगा? हां, एकोणीस नंबरचे कातरणे कुठं झाले? पुनोरला झाले काय? बरं बरं बरं.
मग आता मांगूर होतं, मग आज कारली गेलं कारली.
कारलं गेलं आहे. एकोणीस नंबरमध्ये किती बकऱ्या आहेत तरी काय? किती बकरी झाली माहीत नाही काय?
ते काय ते काय मला माहीत, एक हजार बाराशे होती.
चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग चांग.
चांगलं.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामा या पाक्षिकाचा दहावा अंक आपण त्यांना सुपूर्द करतोय. तुम्हाला सुद्धा हा अंक पाहिजे असेल तर ह्या खाली मी नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, दर पौर्णिमा आणि अमावस्याला हा अंक निघतोय आणि तुम्हाला घरपोच मिळेल हा अंक, तुम्हाला जर पाहिजे असेल. आणि यामध्ये काय असणार आहे, फक्त आध्यात्मिक बातम्या असणार आहेत, मामांच्या बातम्या असणार आहेत आणि मामांच्या विषयीची संपूर्ण माहिती असणार आहे. हे पहिलं पान आहे मित्रांनो, चार पानाचा अंक आहे, तुम्हाला दर महिन्याला मिळेल. आणि तुम्ही नक्की इथं खाली नंबर देतो, त्या नंबरला कॉल करून तुमचा अंक आजच नोंदवा वार्षिक वर्गणी भरून. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
चांगलं.
आतलं देवाराचा फोटो घ्यायचा.
नमस्कार, इथं आलो होतो आज सुवर्णाताई आरभावे यांना पेन्शन देण्यासाठी, मामांच्या नातसून त्यांना पेन्शन देण्यासाठी आलो होतो. आणि आता आलो मी मामांच्या जन्मघरामध्ये. तिथं मला संतोष माने साहेब भेटलेले आहेत, तर तेच इथली सगळी व्यवस्था बघतात. त्यांना आपण ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, आसना अप्पांच्या नावानं चांग बोला, मोहिमरायांच्या नावानं चांग बोला.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
विशेष म्हणजे मित्रांनो, ह्या पाक्षिकाचं प्रकाशन इथं झालेलं आहे ह्या घरात. आणि इथल्या भाविकांना, इथं जे भाविक येतील त्यांच्यासाठी मी इथं पाक्षिक थोडे ठेवून चाललो. मित्रांनो नमस्कार, निपाण्यामध्ये आलो आहे. उदय साहेब मला भेटले, उदय काटकर. त्यानंतर विश्वनाथ पुण्यातून आलेले आहेत. मित्रांनो आत्ता आम्ही जवळजवळ तासभर एकत्र आहे, एक तासभर, आणि इतका सुंदर गप्पा झाल्या इथं. म्हणजे खरोखर मला तरी असं वाटलं की दिवसभर थकवा, म्हणजे आत्तापर्यंत जो थकवा आला होता ह्या अंग काढण्यामध्ये, अंग काढण्यात एवढा म्हणजे चार पाच दिवस पूर्ण थकवा होता आणि तो सगळा थकवा ही माणसं दोन भेटल्यावर झाला, गेला थकवा. कारण का एवढं माइंड फ्रेश झालं आहे आता, फार म्हणजे फार फ्रेश झालं आहे. इरगोंडा पाटील गव्हाणे, तर यां यांना आपण हा अंक उदय काटकर साहेबांच्या हस्ते सुपूर्द करतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे वसंत पडवळे मेजर मामांच्याकडं. आणि इथं आल्यानंतर आपण मेजर मामांच्या सुविधी पत्नी आहेत, त्यांना आपण हे पेन्शन योजना सुपूर्द करणार आहोत. विश्वनाथ जे पुण्याहून आले आहेत त्यांच्या हस्ते आपण हे पेन्शन सुपूर्द करणार आहोत. मित्रांनो मेजर मामा गेले आहेत बकऱ्यामध्ये, बकऱ्या आमच्या गावामध्ये आहेत शेंद्रीमध्ये, ते आमच्या गावाला गेलेत आणि मी यांच्या गावाला आलो, असं झालं आहे. रात्रभर काल जागरण झाले, आप्पाच्या वडील जागरण केली आणि येता येता मग पांगेरेमध्ये निवृत्ती फेगडे मामांना दिली पेन्शन. आणि मग इथं आलो. आता इथून पुढं सोनाबाई आजींना द्यायला पेन्शन जाणार आहे आणि पुढं कामती मामांना आणि बरकाळे आजी पण त्यांना पण द्यायचं आहे. चांग बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल बलदेवाच्या नावानं चांग बोला, अर्चना अप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरांच्या नावानं चांग बोला, मरुगबाईच्या नावानं चांग बोला. मित्रांनो मेतक्यामध्ये गर्दी बघा केवढी आहे, काय म्हणजे अमावस्याची गर्दी एवढी प्रचंड वाढली आहे, काय खरं नव्हतं. ट्रॅफिक जाम बघा किती आहे. आणि एम एच अठ्ठावीस, एम एच अठ्ठेचाळीस, एम एच, आता हे बघा एम एच बारा, प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आले. महा एम एच त्रेचाळीस आहे बघा, एम एच त्रेचाळीस गाडी बघितली, एम एच अठ्ठावीस, एम एच अकरा, एम एच दोन तीनपासून सगळ्या गाड्या आलेल्या आहेत. सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाड्या इकडे आलेल्या आहेत. आपण सोनाबाई आजींना पेन्शन सुपूर्द करतोय.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बरोबर, सत्यबाईंचं मंदिर हे आहे मित्रांनो आणि ह्या मंदिराच्या शेजारीच इथं सोनाजी बसलेले आहेत. रात्रभर आहेत ना इथं मित्रांनो, काल दिवसभर आणि काल रात्रभर आणि आज दिवसभर एवढा उशीर थांबणार आहेत.
आल्यावर
कधी आलासा?
हा
कधी आलासा?
कधी कल आले.
काल रात्र रात्रभर जागा आहेसा काय?
रात्रभर जागा आहे.
हा जागा आहेसा रात्रभर?
हम्म. रात्रभर जागा आहे, झोपाय नाही तर घराकडे बी जाय नाही, आंघोळ बी करायला जाय नाही.
जेवलासा का नाही?
हा, रात्री जेवला की
जेवलासा का नाही? रात्री जेवलासा? झोप नाही?
नाही, झोप नाही.
मग आता कधी झोपायचं?
आता संध्याकाळी संध्याकाळी
हा संध्याकाळी? रात्रभर जागरण, मग डोळं बोचत नाहीत?
त्यात आता काय करायचं?
किती धंदा धंदा किती होतोय? बिझनेस किती होतोय?
बिझनेस काय कळत नाही.
किती होतोय?
येईल तसं अक्रम चक्रम होयात,
किती हजार, दहा हजार, किती बारा हजार, किती होतोय?
तेवढं होत नाही.
मग किती पाच सहा हजार?
हा, पाच सहा हजार होईल.
हा
सोलर एक बसवून दिलं.
मग आम्ही तीन हजार द्यायलो तुम्हाला आता. घ्या.
काय झालं?
तीन महिन्याचं मित्रांनो पेन्शन आहे, ते पेन्शन आपण सुपूर्द करूया सोनाबाई आजींना. तीन हजार पेन्शन जे आपण देणार आहोत.
घराकडे घेतला का?
घरात नाही, इकडे चालू आहे डायरेक्ट. विश्वनाथ जे आहेत आपल्याबरोबर, विश्वनाथजींच्या हस्ते हे पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. द्या.
घराकडे जाऊन चहा पाणी.
दोन दोन महिने यायला नाही, कसं वाटलं?
हा, तेच
दोन महिने आलं आलो नाही, आठवण आली का नाही आमची?
हा, का आले नाहीत काय की म्हटले.
हां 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 ठेवा ठेवा मग व्यवस्थित जपून ठेवा. हां जपून ठेवा व्यवस्थित म्हटलं.
हा, बरोबर आहे तर.
हां
ते म्हटल्यासाठी बरं झालं. मगाशी एक काचबाबा म्हणून मग बाईनं पाच वर्ष हातात दिली.
हां मित्रांनो, सकाळी काल दिवसभर, काल रात्रभर आणि आज दिवसभर म्हणजे जवळजवळ किती तास होते? बारा ते छत्तीस तास काम करणार आहेत अविश्रांत, ते पण अविश्रांत म्हणजे जरासुद्धा विश्रांती न घेता छत्तीस तास काम करणार आहेत इथं. आता हे नारळ विकायचं काम.
घराकडे जाऊया काय?
घरात नको आता, तुमचं काम होऊ दे, सगळं काम होऊ दे तुमचं.
जेवला कुठं? जेवला कुठं?
जेवाय नाही अजून.
हं
आता आप्पा जोडला गेलो तर रात्रभर तुमच्यासारखेच मी पण जागरण केलं रात्रभर.
हां,
रात्री झोपायला नाही, जागरण आमची पण जागरणच झाली आहे बघा रात्रभर.
आम्ही जागरण केला होती. ए भारी काम.
आता जागरण करून आता फिरायचं इकडे तिकडे, काय आंघोळ वगैरे काय नाही, आता जाऊनच आंघोळ सगळं.
आंघोळ आंघोळ पिंगुळ हो ना. हं.
आशीर्वाद. मग आता माझं बी तसंच, माझं बी तुमच्या वाणी.
हा तर होय, तेच की आमच्यावानच की सगळं.
हां
फक्त आम्हाला जरा गाडीवरनं फिरायला लागतंय.
हां
गाडीवरनं फिरायला जरा डोळा लागू नये म्हणून जरासं पुढे झोपायचं, नाहीतर तोंडावर पाणी घ्यायचं, असं करत.
हां बरं वाटतंय काय? दवाखाना इंजेक्शन आहे तर?
माझं नाही नाही, हाय की बरं वाटतंय.
हां
कसं वाटायला चेहरा?
हां हाय खरं हाय हाय नाही नाही खराब व्हायला.
हाय काय खराब झालाय?
त्या रोजी सोकून आलता,
खराब आहे ना? <laughs>
सोकून लई सोकून आला. भाद्दर आहे बघ, लई काळजी आहे माझ्यावर, हिची आशीर्वाद आहे.
हा, आईचा आशीर्वादच पाहिजे.
हां गोष्टीत काय उठलंय? गोष्टीत काय उठलंय?
ते हे लागलाय बारीक, हे काय म्हणतात त्याला, गाठी, ते काढायची.
काय
हा,
कशाच्या गाठी हे सांग मला आता.
ते चरबीची बारीक.
चरबीचे नाही तर कॅन्सर बिन्सर उठतंय बा, ते भी आहे.
नाही, कॅन्सर नाही. हा, काही दुखत नाही, काय नाही.
हे काय? हां हां
दहा किलो बिवाचं ठेवलं, नाही दुखत.
हां त्यांनी काढताना दुखतंय काय?
दुखतंय का विचार?
नाही, एवढं नाही, नाही दुखणार. थोडंसं काढणार, चिमट्याने काढणार.
हां
चला,
आता ते काढणार, तुमच्या आशीर्वादाने ते सगळं व्यवस्थित होईल. दोन दोन दिवस.
काळजी घ्या, काळजी घ्या. एवढं राबू नका जास्त. काय कुठं मिळवून ठेवायचं, ठेवून काय हे करायचं नाही. झोप घ्या रात्रीची, जेवा व्यवस्थित.
आज संध्याकाळी घरी.
रात्री झोपाय काय होते मग? काल रात्री झोपायला का नाही सा?
आज रात्री जरा नारळ खपाय नाही होत.
हां होय,
अजून त्या पोत्यातलं हे आहे, त्या पोत्यातलं हे
बर, चला येऊ काय?
एक गर्दीचं पण देतात.
आशीर्वाद.
मित्रांनो, गर्दी बघा किती आहे इथं सत्यबाईंच्या मंदिरामध्ये.
आशीर्वाद घेतल्याला
बघा गर्दी किती आहे, भरपूर गर्दी, भयानक भयानक गर्दी आहे. काय खरं नव्हतं. आ
इकडे पुढे जाऊन काढायची कळस.
ए नाही, तिथनं आलंय की सगळं इथनं. काय पण दिसत नाही. मित्रांनो नमस्कार.
खरंच की.
आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले. तर इथं गाव आहे हेब्बाळ जळद्याल आणि हेब्बाळ जळद्यालमध्ये हे आपल्या कुटुंबातील स सदस्य भेटले, आपण ओळख करून घेऊया.
अनिल पाळेकर,
नाव सांगा की.
अनिल मारुती पाळेकर, राहणार तारेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हां, कसे? हां,
व्हिडिओ वगैरे मला झोपच लागत नाही.
काय काय
ते व्हिडिओ जेवढं बघील तेवढं थोडंच आहे मला.
हां
त्याच्यामुळं आज तुमचा योग म्हणजे बाळूमामानंच माझ्याकडे पाठवला असं मला वाटायलं आहे.
<laughs>
किती वेळा मी शेंद्रीला यायचं आणि भेटायचं म्हणून मी प्रयत्न केला, कारण मला पायच उचलाय नाही.
हां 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 हां
आणि आज मी आता गाडीतनं तुम्हाला गाडी उभारली असणं बघालो, खरं ते मला म्हणजे कळना झालं.
कळेना झालं. <laughs>
आणि शेवटी मग तुम्हीच आहे म्हटल्यावर आणि उठून आलो मी.
वारकरी आहेत मग मग कुठली वारी?
आषाढी वारी आहे माझी.
आषाढी वारी म्हणजे आता येणारी आषाढी वारी, बरोबर.
हम्म. येणारी वारी आषाढी.
काय करता तुम्ही?
शे व्यवसाय शेती, ट्रॅक्टर आहे जो शेतीच.
शेती, ट्रॅक्टर आहे. असे व्हिडिओ बघत राहा आणि मामांचं कार्य आपण असंच वाढ वाढवत राहूया.
हम्म. होय, तुमच्यामुळं सगळे आमासनी बाळूमामांचं सत्यवाईचं जे काय आहे ते आम्हासनी सगळं.
<laughs> अगदी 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 अगदी. मामांच्याकडे कधी जात आहे मग आदमापूरला वगैरे?
कालच जाऊन आलो.
काल जाऊन आला.
हम्म. असं
चांग भलं, चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
मित्रांनो, आपण साहेबांना आपल्या कुटुंबातील सदस्यांना आपण एक अंक देऊया. ब्रह्मांड एक बाळूमामा अंक, तो त्यातला अंक दे. मित्रांनो, आम्ही गेलो होतो बेळगावला.
या की चहा करायला या.
नाही, चहा नको, नको, खरंच नको.
चहा चहा ते काय सलामवाडीचं वगैरे बघित <laughs> ते व्हिडिओ कॉल केलाय बघा, ते सुद्धा बघितलं मी.
बेळगावला गेलो होतो मित्रांनो. हा, सलामवाडीत आम्ही, आमचे का काका राहतात सलामवाडीला. हां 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 अनेक दे, अनेक दे, पुन्हा इकडे बरं. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मळेमरायांच्या नावानं चांग भलं, मालिकरायाच्या नावानं चांग.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.